ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांना मानाचा संसद रत्न पुरस्कार प्रदान. केंद्रीय संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांच्या हस्ते खासदार नरेश म्हस्के सन्मानित. संसद रत्न पुरस्कारामुळे माझी जबाबदारी वाढली, खासदार नरेश म्हस्के यांचे मनोगत. देशाची राष्ट्रीय धोरणे, महाराष्ट्र राज्याचे हिताचे विषय आणि ठाणे लोकसभा मतदारसंघातील विकास कामांविषयी संसदेत अभ्यासपूर्ण मांडणी करणारे खासदार नरेश म्हस्के यांना यंदाचा मानाचा संसद रत्न पुरस्कार आज नवी दिल्ली येथे एका विशेष समारंभात केंद्रीय संसदीय कार्यमंत्री तथा अल्पसंख्याक खात्याचे केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. खासदारकीच्या आपल्या पहिल्याच टर्ममध्ये नरेश म्हस्के यांना संसद रत्न पुरस्कार मिळाल्याने नरेश म्हस्के यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. शिवसेना मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांचा भरभक्कम पाठिंबा. शिवसेना गटनेते खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी केलेलं मार्गदर्शन, दिलेलं प्राधान्य यामुळेच आज हा पुरस्कार मला मिळाला आहे. या दोन्ही नेत्यांचं मला मोठ्या मताधिक्याने संसदेत पाठवणारा मतदार राजा, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, युवा कार्यकर्ते, माझे शिवसैनिक यांना या पुरस्काराचे मी श्रेय देत असल्याची प्रतिक्रिया नरेश म्हस्के यांनी संसद रत्न पुरस्कार स्वीकारल्यानंतर दिली. Doctor A P J Abdul Kalam यांच्या सूचनेनुसार दोन हजार दहामध्ये प्राईम पॉईंट फाउंडेशन आणि ई मॅगझिन प्रेझेन्स यांनी संसद रत्न पुरस्काराची स्थापना केली. मे दोन हजार दहामध्ये चेन्नई येथे झालेल्या पहिल्या पुरस्कार सोहळ्याचे उद्घाटन डॉक्टर कलाम यांनी केले होते. हे पुरस्कार नागरी समाजाच्या वतीने प्रदान केले जातात. भारतीय विद्यार्थी सेनेपासून नरेश म्हस्के यांचा राजकीय प्रवास सुरू झाला. नगरसेवक, सभागृह नेते, ठाणे महापौर ते ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार असा त्यांचा राजकीय प्रवास वाखाणण्याजोगा आहे. केंद्रीय गृहनिर्माण व नागरी व्यवहार समितीच्या स्थायी समितीचे सदस्य, वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस छाननीसाठी नेमण्यात आलेल्या संयुक्त संसदीय समितीचे सदस्य, रेल्वे, प्रवासी वाहतूक, शहर सुधारणा आणि गृहनिर्माण समितीचे सदस्य म्हणून खासदार नरेश म्हस्के कामकाज पाहत आहेत. खासदार म्हणून निवडून आल्यानंतर नरेश म्हस्के यांनी लोकसभेत केलेली अभ्यासपूर्ण भाषणे, संसदेतील त्यांची उपस्थिती, विविध केंद्रीय समित्यांवर केलेली कामे यामुळेच त्यांना यंदाचा संसद रत्न पुरस्कार मिळाला आहे. ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांना संसद रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल तसेच त्यांच्या पुढील वाटचालीबद्दल त्यांना शुभेच्छा.